ए, काय बाजीगर, काय गडबड आहे?
काय नाही, जरा पुण्याला चाललोय जरा जयंतीला.
हा.
बाबासाहेबांची जयंती असते ना 14 तारखेला.
हा, जयंतीला निघाले म्हणा की मग.
हो, पुण्याला.
आता ह्या धूम गाडीवर निघाली काय?
धूम नाही, गाडी जरा कुर्डवाडीत लावा म्हणलं, ट्रेनने जावं.
हा, ट्रेनने जायचं होय.
धूम म्हणल्यावर कुठंतरी करायची आपल्याला गुम.
मग तेच म्हणलं, ह्या ही गाडी पण चालू, म्हणलं काय पिशवी बांधाय चालू आहे तिकडे काय.
हे आता कुर्डवाडीपर्यंत रस्ते नाही.
माघारी?
माघारी जयंती झाल्यावर 2-4.
2-4 दिवसांनी. हम्म. बरं आहे मग काय, या जाऊन मग काय.
यायचं का?
नाही, या जाऊन. रानात काय काम आहे जरा, रानात काय.
बाबा, पिशवी तर बांधली.
हम्म.
पिशवी किती बी करा, काही बी करा, काय हलणार.
जाऊन मग काय.
बघू. चालतंय मग, येऊ का मग?
हं. स्टॉप कर.
काय बाबी?
का?
काय नाही, आलतो आपलं तुझ्याकडे. हा, बसलो तिला का आता.
चल चल मोरी.
आलो.
हा.
यात्रा आलो.
कुठल्या?
तिथं आहे येरमाळ्याची यात्रा.
करमाळा?
येरमाळा म्हणे.
काय चाललंय मग?
काय ना, आलेलो. येरमाळ्याची जत्रा आहे की का आपल्याकडे?
करमाळा?
येरमाळा म्हणे.
येरमाळा वय?
हा.
ए, कोण आलाय?
ही मित्र आहे आपला.
तुझा मित्र आहे का?
हो. येरमाळ्याची जत्रा आहे.
हा. कुठं?
येरमाळा जत्रा आहे, बघू.
बर बर. माझ्याकडे तर पैसे नाहीत, काय नाही का.
आयला मग मी तुझ्याकडे चालतो लागा पैसे मागायला.
माझ्याकडे तर नाही बघ.
नाही, ते एक जण देणार होतं पैसे, पण त्याने टायमावर धोका दिला.
हा. धोका देते तर टायमाला.
ते आहे, चला अध्यक्षाकडे जाऊ.
चला अध्यक्षकडे.
चल.
अध्यक्ष आता गावत्यान का?
हा, अध्यक्ष आता गावत्यान तिकडे असते केळीच्या बागात कुठं त्यांच्या तिकडं.
केळी?
हं, की केळी लावली वाटतं त्यांनी रानात.
हा.
हम्म.
बरं जाऊ. चल मग अध्यक्षच आता आपल्याकडे.
जाऊ चला. हा.
दुसरा पर्यायच नाही. अरे तिथं तात्या फित्या असलं तर?
हा, ते असला पैशाचा विषय काढत नाही आपण, नुसतं जायचं न्यायचं माघारी.
घेईन दोस्तर तुला पुन्हा.
नाही, दोस्तारात नाही घ्यायचा.
मग काय करेल?
चल बघू, नाही घेत दोस्तारात.
बरं चल जाऊन दे बघू.
चल.
आहेत का बघू चल. तुला अध्यक्ष ला जावा का नगर आ तिकडे गेल्यावर तात्या दोस्तरातच घेईन. यायला नको वाटतंय ला जायचं.
अय यार, चल की.
काय नको नको जायचं.
का रे?
नको जायचं. जा जा तुम्हाला घरी काम आलंय, फोन आलता.
असं म्हणतो का?
हो.
बरं जातो मी.
बरं जा जा, काय म्हणतोय बघ, आलो घरनं मी.
बर.
तू आधी घे पैसे, मग मी घेतो आले.
बर
जाऊ का मी?
जातो आता मी पण.
बर बर.
आईला खत बीत टाकलं केळीला, जोमात आली केळी तर केळी आली काय पैसाची केळी भारी आली, खटाखट केळी आली आता इथे. ड्रीप बी आता चालू करायला लागेल 4-5 वाजता लाईट आली ड्रीप.
अय, अध्यक्ष.
ए करा बाब्या.
काय करता तिकडं?
खा केळ.
काय?
केळ खा की.
केळ केळ तरी आलेत का राव?
अरे हाय ते की एक एक आहे ते एक एक कुठं कुठं आलेलं हाय.
पण मला केळाचा कॅन्सर आहे की.
आवडत नाही केळ. बरं जाऊ दे मग. काय काम केलं, कशाला आला?
काही काम नाही, असं चालतो म्हणलं.
चांगली आली का केळी?
हो. जायचं होतं आपल्याला, पैशाची जरा अडचण होती.
काय आली? कुठे रे?
जत्राला जायचं होतं.
कुठल्या?
येरमाळ्याच्या.
अरे येरमाळा जत्रा आहे का आज?
हो.
आला का बघा केव्हा जायचं मग? थोड्या वेळानं जायचं म्हणतो काय?
जायचं का?
जाऊ की.
बरं जाऊ.
हां.
बघा मग पैशाचं नियोजन.
काय? माझं माझं पैसे तुमचं तुझं पैसे
पैसे नाहीत होय आमच्याकडे.
यायला म्हणजे तू पैसे मागा आला म्हणजे माझ्याकडे.
हा.
यायला आता काय नाही माझ्याकडे पैसे बरं काय. आला केळं बी नाही आली ह्याला.
काय करायचं?
नेली असती केळी विकायला, पण केळी बाजू आली नाही ती. काय करू मग आपण?
ए इथं जवळ आसपास 10, 15, 20 एक किलोमीटर जायला पैसे आहेत का?
स्टॉप कर. आईला काय करावं पैशाच काय. बरं बघतो. यार कुठे गेली बी नाही? ए लबा ए यार बाब्या.
तुम्ही इकडे बघत होता तर.
अरे म्हणलं गेलं गेलं कडे.
हा.
काय ते करतो ॲडजस्ट मी.
बर बर. मी काय म्हणलं, आता गाडी आहे आपल्याकडे.
बघतो पैशाचं काहीतरी. हां.
20 किलोमीटर जाऊस तर पैसे असलं आहेत का?
अरे पण ते खर्च झाला ते पैसे नका तिथं.
पण आहेत का 20 किलोमीटर जाऊस तर पैसे?
गाडीत पेट्रोल आहे गाडीत.
हा मग काय करू, तिथं कोणाच्या इथं तरी भाड्याने लावू.
काय?
गाडी देऊ आणि त्यांच्याकडून पैसे घेऊ, जाऊ जत्राला.
अरे तुझं काय डोकं बिकं करपला का माता करपला बेट्या?
उन्हाचं तसंच होतंय बा.
म्हणूनच तसं मग गाडी गाठी पैसे घेतो काय?
हा.
तात्या जर कळलं तर बेटा तात्या दोतारात घेऊ घेऊ हानी गेला का सोडा सुद्धा नाही ते.
बर बर, जा. तात्या कुठे गेले?
तात्या गेल गावाला.
मग कसं हानी तात्या?
तात्या जर आलं परत तात्याला कळलं गाडी घाण ठेवली आणि पैसे घेऊन सत्तरला गेले ते. तात्या दोतारात घेऊन घेऊन पालता पडून हात त्यांनी तुला सुद्धा हानते, मला बी हानते.
मला कशाला हाणतात? तुम्ही घाण ठेवली म्हणता.
मला बी हानते ना तुला बी हानते, तू माझ्या संग होता म्हणून येडा बेडा काय कोण सांगेल की बाबा होता त्यांचं म्हणून.
बर बर.
काय तरी सांगायला पाहिजे. बघ बघू ऍडजस्ट करू काहीतरी. आता तात्या बी नाहीत गावाला गेल्या तर करू ऍडजस्ट कसं तरी बघू.
बर बर.
हा, नाहीतर काय केळ बी नाहीत आली काय एखाद्या एखादा आले कुठतरी केळ.
काय करायचं ह्या केळाचं? केळाचा उपयोग नाही ना काय नाही.
एखाद्या एखादा आले कुठतरी.
हे असं काय खत टाकलाय?
ती काय वाढावं म्हणून केळीची वाढावं म्हणून.
केळ राहिलं तिथं, खत राहिलं इथं.
अरे ती कसं असते आता ते मुरून मिसळता येते मातीत होतंय बरोबर. ते काय नसतं टेन्शन त्याचं, पाणी नाही होतं होतंय जातंय बुडाला लागतंय.
किती एकर लावली?
किती सगळी आपली सगळी.
किती, 15 आहे का?
ती काय तिकडे बघतो सगळी आपली सगळी.
15 एकर आहे.
हं मग ये मग पुन्हा पिकले चांगली केळं खायला मग.
केळाचा कॅन्सर आहे म्हणतोय तर लय वाढलं ही केळं.
काय करू बघतो पैसे काय ते मग जा मग.
कुठं तिकडं काय हाक मारताव काय कुणाला?
हाक नाही जातो की तिथं बसतो आपलं जाऊन आता कुठंतरी काय थोडे बघतो आणि जातो गावात नाही तर.
बर बर.
आता जाऊन झाडाकडे जाऊन बसतो कुठतरी साईडला.
हा.
काय करतो मग आता? जा मग तू बघतो आता ती लाईटच बघतो ते.
लाईटीच ना आपले पैसेच बघा.
हे तर बघून ये माझा आधी पैसे बघतो ते ठिबक बरोबर ते कुठं लिकेज बिकेज झाली का बघतो, ते पाईप लिकेज झाला का.
बर बर, चलू का मग?
हा चल मग, पाईप लिकेज झाला का बघतो.
कुठं? चला की मग.
येतो की माझं हे काम उरकून येतो की. अरे पाणी ते सोडा, चल मग येतो मी.
चलतो मग.
हा बघ तू पैसे जांगजोड करतो, तू बी करणार जांगजोड. आयला ही आयला आयला ही बादली कोण टाकली इथे? हा काय आलं तर कोणतरी बाई इथं माणसं बी काय त्याच्या आयला केळी तर हगायला रागवली काय बादली पडली इथं, जाऊ द्या आयला काय किती सांगा माणसाला. चला जाता शेडमध्ये. आईला इथं कोण दिसतंय रे? कोण रे इथं? कोण बसलंय? आयला बघ तुझं कोण बसलं इथं. हा काय की नेमकं, हा काय की नेमकं कोणतरी इथं. ए यार कोण आहे रे? ए पिल्या हा बरं उठतो ना.
काय का थोडं तरी लाजा जरा गेला का?
नाही ना, तुमच्याकडे चालतो राव आधीच.
अरे माझ्याकडे आलतो का काही किळी थागा आलता का माझ्याकडे?
नाही ना, तुमच्याकडे आलेलो.
मग?
ते आलेलो इथं तुमच्याकडून लागले जोरात.
हां.
लयच प्रेशर आलं, बसलो इकडं आपलं.
काय का प्रेशर आलं तर बरं, माझी किळी दिसली तुला प्रेशर आला हा काय इथं.
नाही, तिकडं तुमच्याकडे आलेलो, म्हणलं इथं आलं शेड बीड मध्ये असलं लागले तिथे काय करावं.
अरे पण घरच हागून यायचं की. काय लागा हा दाताला काढतोय कुशाल, काय पटतं का तुला का पिल्या?
बरं जाऊन दे. आलो.
कशाला आलता?
पैसे यात्राला पाहिजे होतं, जायची यात्रा, येरमाळ्याची यात्रा.
येरमाळा जत्रा जायचं.
हम्म.
आईला पैसेच लय अवघड ते आला का ती बाबे बी आलतं.
हम्म.
काय अवघड आहे तिकडे.
चला ह्या इकडे या, इथं वाशी येते.
काय लागा वास येतोय आणि काय करतोय कुशाला हाकलाय लागा. काय लागा तुला का वाटा पण प्यायला काहीतरी? तू आपला मित्र आहे म्हणून लागा, नाही तर तुला लय तिथंच एका दुसरा दगड घातला तिथं मला हागवतोय मला असं लागा.
मग बाबे आलं तर काय झालं बाबे?
बाबे बाल तर पैसे मागाय रे. ते म्हणत होतं मग जत्रा जायचे पैसे, अध्यक्ष पैसे असले तर बघा. अरे म्हणलं गाडी जाऊ आपण गाडीवर, पेट्रोल आहे गाडी म्हणलं, पण ते खर्चाला पैसे बघतो म्हणलं कोणाकडून तरी. हा?
ते बघतो म्हणलाय ते एक जण आज ते म्हणतात बघतो म्हणला.
बाब्याला म्हणलं बघतो कोणाकडे तरी, ये म्हणलं जा पुढं हो म्हणलं तू, येतो म्हणलं परत. हा.
हम्म.
जा मग ये जा.
बघू.
जा मग मी येतो येतो थोडी वेळ इथं.
बर.
बघतो ड्रीप ब्रीप नीट हातरतो, मग लाईट आली की परत टाटा टाकून येतो, म्हणजे ऑटोमॅटिक आपलं चालू होती 4 वाजता लाईट येणार रे. हा.
घ्या हे ड्रिल.
केळं केळं खायला खा मग केळं.
केळ नाही आता खायची, केळ कुठं आले नाही.
का केळं आवडत नाही?
नाही आली ना की केळ.
हा एखादा एखादा चोर कुत्री ते पानाच्या आड दडलेला आहे एखादा.
कुठं नाही की.
हे तर दिसत नाही.
हम्म.
कुठं कुठं आहे? बरं परत बघू परत.
परत बघू.
मग ये जा. हा.
येतो की.
बघतो बघतो मी कोणाकडून तरी येतो, लाईटीचं बघतो, ड्रीप नीट हाताने घेतो, ही लाईट आली ऑटोमॅटिक चालू होईल परत. हा.
बरं, जातो.
जा मग.
तिकडे बी हागले कोणतर की.
झाला का तूच हागला असेल तर तू जागेवर धरलं तुला आता मी आण.
नाही, ते तुमच्याकडे आले ते लागले ते जोरात आणि काय करू.
जा जा बाबा, परत परत ये जाऊ नका, हागा जाऊ जा.
नाही नाही.
ये मग काय ला ह्या पिल्यानंतर काय राडा कोण टाकला गाडी बघतो आता. जाऊ द्या. आता गाडी आणली मी आणि सरळ येरमाळा.
चला चला आता. हा.
हा जाऊ येरमाळ्याला.
गाणी बिणी वाजतात का नाही?
गाणी सगळं वाजतंय, गाणी बिणी काय करायचं आपल्या येरमाळ्याला चाललोय आपण.
लावा की.
काय करायचं डिझेल बिझेल तुझ्याकडे टाकायचं काय पिल्याला जाऊ दे मला तिकडे, सुद्धा गाडी चालू करू आपलं.
बरं, हा. हा. माझ्याकडे? हो हो.
जाऊ मग. हा.
बरं बरं.
चल मग पिल्याला चुकू जाऊ मग. हा?
बरं बरं चालतंय.
जाऊ मग, चल जाऊ दे.
हा हा.
चल पिल्यान बिल्यान नका आता जाऊ.